नमस्कार. दिग्रसकरांच्या गादीवर नेमकं कोण बसणार याची जणू महाचर्चा आयोजित करण्यात आलेली असते. त्या चर्चेला प्रमुख पाहुणे म्हणून तर मोठ्या बाई असतातच, पण गावातील मान्यवर म्हणजेच काही मोठे मोठे महाराज आणि गावातील प्रशस्त नेता मोहितराव हे देखील उपस्थित असतात. आता तिथे गदारोळ माजलेला असतो की आता यापुढे दिग्रसकरांची गादी कोण चालवणार. तिथे आपण पाहतोय मोठ्या बाई उभं राहून बोलत असतात, कोण चालवणार म्हणजे काय, माझा मुलगा अधोक्षज तोच या गादीवर मानाने बसणार आणि घराण्याची गादी पुढे चालवणार. त्यावर आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, आई तुला किती वेळा सांगू मी, खरंच ही गादी चालवण्यासाठी मी परफेक्ट नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू स्वतःच ठरवणार आहेस का तू परफेक्ट आहेस की नाही ते? मी तुझी आई आहे, मी चांगल्या प्रकारे सांगू शकते की तूच ही गादी चालवली पाहिजे. तू फक्त गप्प उभा राहा, बाकी मी सगळं बघते. त्यावर आपण पाहतोय आता एक मान्यवर म्हणत असतात, मोठ्या बाई असं जबरदस्तीने तुम्ही कोणालाही या गादीवर बसवण्यासाठी तयार करू शकत नाही. एखाद्या वेळेस तो तुमच्या दबावामुळे या गादीवर बसेल, पण खरंच त्याच्याकडनं या गादीचा मान राखला जाईल का? त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई हे मान्यवर बरोबर बोलतायत, हवं असेल तर माझी ट्रायल घ्यायला लाव यांना, मी या ट्रायलमध्ये पास होणारच नाही याची खात्री आहे मला. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज काल तुला इंदूने जे शिकवलंय ना त्याप्रमाणे कीर्तन सुरू कर, सगळ्यांना कळू दे खरंच या गादीसाठी तूच एकदम परफेक्ट आहेस ते. अशातच आता थेट मोठ्या बाईंच्या मनासारखं व्हावं असं इंदूला देखील वाटत असतं. इंदू लगेचच अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज प्लीज आता स्वतःचा विचार करतोयस ना तू, तो करू नकोस, फक्त आईचा विचार कर आणि सुरू कर कीर्तन. नाईलाजास्तव अधोक्षजने कीर्तनाला सुरुवात केलेली असते. इंदूने शिकवल्याप्रमाणे छान त्याने कीर्तन तर सुरू केलेलं असतं. पहिली लयबद्ध कीर्तनाची सुरुवात झाल्यानंतर अक्षरशः उपस्थित लोकांनी टाळ्या वाजवलेल्या असतात.
मोठ्या बाईंना हे खूपच छान वाटत असतं. यातच आता अधोक्षजचा कॉन्फिडन्स देखील थोडा वाढत चाललेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय थोडा वेळ गेलेला असतो आणि तेवढ्यात मोहितराव आता मोठ्या बाईंना इशाऱ्याने म्हणत असतात, काळजी करू नका मोठ्या बाई, ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सगळं होत आहे. तुमचा मुलगा या गादीवर बसला का नंतर आम्ही निवडणुकीला उभे राहिलो की अख्खा गाव आमच्या पाठीशी तुम्ही उभा करायचा, एकही मत आमच्या विरोधात गेलं नाही पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काळजी करूच नका, माझ्या मनासारखं घडलं तर तुमच्या मनासारखं देखील घडणारच आहे. त्यावर आता आपण पाहतोय थेट मोहितरावनी मोठ्या बाईंना स्मित हास्य दिलेलं असतं. थोड्याच वेळात आपण पाहतोय कीर्तनाची सुरुवात तर चांगली झालेली आहे, मध्यही चांगलेला असतो, पण अचानकपणे अधोक्षजच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो बोलू लागतो, नाही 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 नाही, काही झालं तरी कीर्तन मी नाही करू शकत, मला तर आता दिसत पण नाहीये पुढचं, एवढा त्रास व्हायला लागलाय. आणि त्याने मधूनच कीर्तन थांबवलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज असं काय करतोयस तू, अरे थोडंसंच उरलं आहे, कशाला उपस्थितांची मनं दुखवतोयस तू, कर लवकर, जिंक यांची मनं. त्यावर अधोक्षजने तिथून काढता पाय घेतलेला असतो आणि तेवढ्यात तो म्हणत असतो, जे माझ्याच्यान शक्य नाही ते मी करण्याचा विचार देखील यापुढे करणार नाही. त्यावर आपण पाहतोय आता थेट तिथे असलेले महागुरूही म्हणत असतात, मग तुमच्या मुलाने तर कात टाकली, कोण कोण बसणार आता या गादीवर, याचा विचार आम्हा सगळ्यांना करायला हवा. तेवढ्यात आपण पाहतोय अधोक्षज उठतो आणि म्हणत असतो, महागुरु माफ करा मला, मी जर मध बोलत असेन तर क्षमार्थी आहे. मला असं वाटतं या गादीवर एकच व्यक्ती बसू शकते, ती या गादीचा मान चांगल्या प्रकारे राखू शकते, या गादीची तिला चांगलीच जाण आहे. त्यावर आता महागुरु म्हणत असतात, अधोक्षज महाराज, कोणाला तुम्हाला या गादीवर बसवण्यासाठी आम्हाला सुचवायचं आहे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ती देखील दिग्रसकरच आहे. आता अधोक्षजने ती देखील म्हटल्यावर मोठ्या बाईंना थोडाफार अंदाज आलेला असतो. लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज उगाचच तू वातावरणामध्ये गढूळपणा आणू नकोस, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या बायकोला घेऊन इथून चालता हो. त्यावर आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, नाही आई नाही, मी माझ्या बायकोला घेऊन इथून कुठेच जाणार नाहीये. आज मी माझ्या बायकोचा मान हा राखणारच आहे. त्यावर लगेचच आता मोहितराव उठतो आणि बोलू लागतो, अधोक्षज काय म्हणायचं आहे काय तुला? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, या गादीवर फक्त आणि फक्त एकच व्यक्ती बसू शकते, ती म्हणजे माझी बायको इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोहितराव म्हणत असतात, डोकं फिरले का तुझं? आता दिग्रसकरांची गादी एक बाई चालवणार? त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, का नाही चालणार का चालवून? त्यावर लगेचच आता अधोक्षजला मोहितराव म्हणत असतो, हे बघ अधोक्षज. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव आमचा मुलगा आहे तो अधोक्षराज, त्याच्याशी मानात बोलायचं. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना थेट अधोक्षज म्हणत असतो, आई जाऊ दे, कोणाशी बोलतेस तू? हे तर नेता बनायला निघाले आहेत, यांना एका स्त्रीचा मान ठेवता येत नाहीये, खरंच यांना कोण निवडून देईल का? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आपण पाहतोय मोहितराव चांगलेच हिरमुसलेले असतात. आणि अशातच आता अधोक्षजने अख्ख्या गावकऱ्यांना विनंती केलेली असते की बघा, विचार करा, या खरंच गादीचा मान जर कोण राखू शकत असतो तर ती इंदू. ती माझी बायको आहे म्हणून मी असं म्हणत नाहीये की तुम्ही तिला क्रेडिट द्या, पण मला असं वाटतं तीच या गादीसाठी योग्य आहे. आता सगळ्या गावकऱ्यांनी अधोक्षजला पाठिंबा दिलेला असतो. त्यानंतर तिथे दृश्य एकदम वेगळं असतं. मोठ्या बाई आणि मोहितरावच्या विरोधात जाऊन जणू अधोक्षजने इंदूला मानाच्या गादीवर बसवलेलं असतं. अशातच आता मोठ्या बाई थेट इंदूला म्हणत असतात, शेवटी तू तुझ्या मनासारखं करून घेतलंस तर, पण याद राख, तू मला काय जिंकू शकत नाही आणि जोपर्यंत मी जिंकलेली नाही आहे ना, याचा अर्थ मी हरलेली नाही आहे. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही कधी हराव्यात असं मला वाटत नाही, पण मी कधी जिंकू नये असंही मला वाटतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की इंदूच या गादीसाठी योग्य आहे. मोठ्या बाई तर चांगलीच आता तोंडघशी पडलेल्या असतात. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.